की हा माझा शेवटचा बड्डे असणार आहे.
असं नाही म्हणायचं.
कसं नाही म्हणायचं?
मी पण त्याला तेच म्हणलं, असं का बोलतो शेवटचा बर्थडे.
कसं नाही म्हणायचं असं?
काही पण काही पण बोलायचं का बावळटवानी?
शेवटचा बड्डे आहे. काय पण बोलायचं म्हणजे?
माझं दुसरं टीटीचं इंजेक्शन आहे, पहिलंवाला घेतलंय. आता एक महिन्यानंतर दुसरंवाला हे घ्याय घ्यायला आली आहे. आणि माझं एवढा आत्ताच माझा हा हात दुखतोय, हात हा पण दाखवणार आहे. मला तर लय टेन्शन आलंय काय, मी इंजेक्शन एवढी घाबरते आणि मी डिलिव्हरीच्या इथून पळून येते का काय मलाच माहित नाही.
कसलं?
तर मी माझे फोटो बघितलेत आणि मी एवढी ढोली दिसते फोटो मध्ये, एवढी जाडी दिसते. मला तोंड बघा कसं दिसतंय एकदम.
आता उद्या काय?
आता उद्या टीटीचं इंजेक्शन सांगितलंय त्या मॅडमला मी.
बड्डे दिवशी.
हो उद्याच घ्यायचं, आजच येणार होते पण उशीर झालता म्हणून. Good morning guys, hi hello नमस्कार, कसे आहात सगळे? आता मी हा गाईज शब्द बोलायचा सोडून देणार आहे प्लीज, सारखं तोंडात तसंच येत आहे. मित्रमैत्रिणींनो हाय नमस्कार, पायल प्रतीक व्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज प्रतीक नाही माझ्यासोबत व्लॉग स्टार्ट करायला, कारण की तो सकाळ सकाळी आज गेलाय दूध आणायला. डेअरीमध्ये काम चालू आहे आणि आणि उद्या आहे प्रतीकचा बर्थडे, सो उद्या नाही दूध आणणार आहे, कारण की उद्या थोडंसं आपण काहीतरी वेगळं करूया. त्याला नाही जास्त आवडत काही केलेलं, पण तरी पण आता मी तर करणारच, बरोबर ना? <laughs> तर चला आता मी काय केलं आज, सगळे पहिल्यांवरती एवढा पसारा करतो प्रतीक गाईज, सगळं त्याच्या मागं मागं पळावं लागतं. माझ्याकडनं पण होतो पसारा, त्याच्याकडनं पण होतो, पण तो आवरावा मला लागतो. हा पोरगा ना खूप जास्त पसारा करून ठेवतो, पण काम पण करतो गाईज, थोडं मला मदत पण करू लागतो, असं नाही की फक्त पसारा करतो. पण जाऊन द्या आता, काय आता आपल्याला केलं तर पाहिजे ना, बरोबर ना? आणि घरात पसारा दिसलेला मला आवडत नाही, मला सहन होत नाही तो पसारा दिसलेला. त्याच्यामुळं मी आज खाली न जाता पहिलं म्हणलं मी सगळं घरातलं आवरून घेणार. वरती हे किचन वट्टा आहे तो पण खूप जास्त पसारा पसारा त्याच्यावर झाला होता, मग सगळं आवरलं. आणि हा हात पहिला आज डॉक्टरांना दाखवणार आहे. चमक भरली आहे इथं मनगटामध्ये आणि सुजलाय. खरं तर चमकमुळं माझा हात खूप जास्त दुखतोय, तिथे चमक कशी भरली ते मला माहित नाही. आणि हा लिपस्टिकचा शेड मी दोन शेड मिक्स करून लावलाय, किती छान वाटतोय पण. तर चला आपण आता कामं करून घेऊ आणि खाली जाऊ. खाली नाश्ताच बघायचा आहे अजून मला. चपाती भाजी झाली आहे, पण तरी पण चहा ठेवायचा आहे, परत सगळ्यांना नाश्ता द्यायचा आहे. सो चला मला पण नाश्ता करायचा आहे. तर खाली आता वरती झाडू वगैरे मारू आणि जाऊया किचनमध्ये. आज लवकरच मी कपड्याची मशीन पण लावली आहे. ही वरची कपडे आहेत फक्त प्रतीक्षाने माझी. आता ही जी कपडे आहेत ती मला हाताने धुवायची आहे. हाताने धुवायची कपडे वेगळी धुते आणि बाकीचे कपडे वेगळी.
अजून आहेत पण ही आता एवढी वरती ठेवली आहेत. गाईज, हा माझा नवरा असा कसा ते तुम्हाला सांगते. आज त्याने काय केलंय तर मी रात्री बदाम भिजत ठेवायचे विसरले होते टाकायचे, तर त्यांनी सकाळी उठून बदाम भिजत टाकले. तर मला बोलतोय की ठीक आहे आत्ता भिजत टाकले ते, पण तू दुपारपर्यंत तर खाऊ शकते ना. बघा कसा काळजी करतो प्रतीक माझी, खूप जास्त काळजी करतो. मला म्हणतोय आता सहा महिने झाले ना तू प्रेग्नेंट आहे, पण तुझ्या लक्षात राहायला पाहिजे ना. त्याला म्हणलं अरे मी विसरते म्हणून तर मी बदाम खाते ना. गाईज माझ्या लक्षातच नाही राहत काय खायचंय काय टायमावरती, सगळं तो मला लक्षात करून देतो. अरे तो हे खाल्लं का, अरे तो हे केलं का, अरे हे करायचंय. अशी आहे मी, काय करू काय करू गाईज, हिच्यावर काही उपाय नाही आहे गाईज. गाईज आम्ही आलोय आज. माझं बापरे हा आवाज पण, माझं दुसरं टीटीचं इंजेक्शन आहे, पहिलं वाला घेतलंय, आता एक महिन्यानंतर दुसरं वाला हे घ्याय घ्यायला आली आहे. आणि माझं एवढा आत्ताच माझा हा हात दुखतोय, हात हा पण दाखवणार आहे, विचारणार आहे का दुखतोय एवढा हात, कायला झमक मारतीये हाताला. प्रतीक गेला आतमध्ये.
पायाचा बीपी चेक करायला लागला. आता बीपी चेक करून आतमध्ये दिले इंजेक्शन द्यायला. सगळ्या लेडीज सगळ्या लेडीज लोक आहेत. कशा व्लॉग कसा व्लॉग करायचा कसा? ते पाहायला गेली टी टीचं इंजेक्शन घ्यायला सेकंड इयर. त्या डॉक्टरने सांगितलं की बी पीचा त्रासामुळे नाही की आणि असंच किंवा Pregnancy मध्ये होतं, हातपाय सुचतात. तर डॉक्टरांनी एक पट्टी दिली, ती मेडिकलमधून आपल्याला पट्टी घ्यायची, ती पट्टी हाताला लावायची. जर हात खूप दुखते म्हटले पाहिजे तर ते पट्टी त्या हाताला लावायची. त्यामुळे रात्री म्हणजे तुला एक्स्ट्राच्या गोळ्या आता घ्यायची गरज नाही, एक्स्ट्राच्या गोळ्या घ्यायच्या नाही कोणत्याही, किंवा डोकं दुखतंय किंवा सर्दी झाली म्हणून बाहेरची कोणती डोक्यात गोळी आणून खायची असं काही करायचं नाही. फक्त ती गोळी नको म्हणून डॉक्टरने ती पट्टी बांधायली, पट्टी बांध म्हणजे तुला फरक पडेल. आता आतमध्ये गेले पाहिजे इंजेक्शन घ्यायला. लय घाबरते इंजेक्शनला, लय घाबरते. डॉक्टर पण म्हणाला काय पोरगी झाले आता इंजेक्शन. लय वरडते जोर जोरात इंजेक्शनला. आवाज घेतला त्याचा ओरडलेला मी.
बाबा मला तर लय टेन्शन आलंय काय, मी इंजेक्शन एवढी घाबरते आणि मी डिलिव्हरीच्या इथून पळून येते का काय मलाच माहित नाही.
कसलं झालं बसते थोडा वेळ का
त्या इंजेक्शन द्यायच्या आधीच मी त्यांना म्हणते थांबा थांबा जरा वेळ थांबा, मला घाबरून द्या पहिलं.
आवाज येत होता ना बाहेर.
काय करू किती वेळ
चला चला चला, आपल्याला वेळ नाही, चला.
थांब जरा, चोळायला लावलंय.
तर आम्ही दवाखान्यातून आलो होतो, दवाखान्यात आता गार्डनमध्ये आलो. एक व्हिडिओ काढायची पायलची होती, मी आई होणार आहे म्हणजे असं पायल म्हणते. एक व्हिडिओ काढायला आलो होतो, थोडे फोटो वगैरे काढले आणि फोटो वगैरे काढून चाललो आता आम्ही.
गाईस, आता मी माझे फोटो बघितलेत आणि मी एवढी ढोली दिसते फोटो मध्ये, एवढी जाडी दिसते. माझं तोंड बघा कसं दिसतंय एकदम, बापरे. आणि माझं वजन पण वाढलंय आज माझं.
वजन वजन चेक केलं, वजन पण वाढलं तिचं.
आणि माझा हात पण दाखवला. गाईस गाईस गाईस, का बोलते मी सारखं?
सांगितलं मी तर सांग, हा तेच ना, सवय झाली घाण.
फ्रेंड्स, मी आता माझा हात पण दाखवला.
मैत्रिणींनो.
हा, मैत्रिणींना हात पण दाखवला आता. तर ते बोलले की असं होतं Pregnancy मध्ये, पण चमक भरली त्यासाठी गोळ्या नाही खाऊ शकत, पॅच लावायला दिलाय. म्हणजे आम्ही घेतला आता मेडिकल मधून, तर तो पॅच लावल, बघू त्याच्याने फरक पडला ना तर मी तो तुम्हाला पण सांगेल पॅच.
पॅच लावायला लावला डॉक्टरने. आणि तसं म्हणलं की बीपीचा वगैरे काय प्रॉब्लेम नसतो, बीपीमुळे असं काय होत नाही.
बीपी लो आहे माझा.
प्रत्येक बाईला काय ना काय होतं, कोणाचा हात दुखतो, कोणाचा कुबा जातो, कोणाचं काय होतं प्रॉब्लेम. तुला तर म्हणले चालू होणार सात आठ नवा महिना. तर चला आता आपण,
आणि हे पण सांग, माझा बीपी पण लो आहे.
हो बीपी पण लो आहे पायलचा. तर चला आता घरी जाऊ, आराम करतो मी जरा. खूप दिवसात बाहेर लॉग घेतला खूप. चला तर आम्ही आलोय शूट वगैरे करून आणि आता पायल आणि आमचं अरे टीटीचं इंजेक्शन घेतलं.
कुठं शूटला शूटला गेलता?
टीटीचं इंजेक्शन घेऊन घेऊन आम्हाला एक व्हिडिओ काढायची होती गार्डनमध्ये जाऊन पायलची एक.
हम्म.
तर मग पायलची व्हिडिओ काढली आणि टीटीचं इंजेक्शन घेतलं आणि आलो.
नीट नीट इकडे बस पडतील सांडवशील आणि पडदा टाक खाली
ए, अगं नीट बस ना जरा.
पायल इकडे की मायापाशी तिकडे का गेली?
तूच तिकडे गेला, तूच माणूस घाणी, आम्ही नाही.
माणसं दिसते. पडदा टाक ना जरा.
कोण
ये इकडे तू पण ये इकडे बसायला जवळ ये.
दादाचं शर्ट बघ कसला दिसतो भारी, बघ रे इकडं.
छान दिसतोय.
त्याला कपडा शिवायला काढून दिल्यात मी. पप्पाला एक ड्रेस काढलाय, त्याला दोन शर्ट एक पॅन्ट काढली शिवायला आणि शिवायला टाकायला जा म्हणलं.
हम्म. ते तेराशे रुपये पप्पाने पाडलं का पायलच्या अंगावरती? आकडो मला मम्मीला आणि पप्पाला जायचं प्रचाराला, आता जायचं का नाही?
पंधराशे रुपये.
हो, जायला लागलं थोडा.
जायचं का नाही
मग ती काय बोललीस नाही प्रचार जायचं तर बघायला आली नाही.
असा प्रश्न विचारलास कसा?
आपण ना कपडे घेऊन जाऊ अशीच, त्याचे माप देऊ. हम्म? मग तू ये घरी.
ह्याच्यात ह्याचे पण आता जे
तर मी सांगते रे पहिलं माझं ऐक ना, कपडे काढून दिल्यात त्याला, ह्या दोघांना पैशाला शिलाई दिली मी दीड हजार रुपये. धरा बाबा म्हणलं शिवा कपडे, जाऊ दे नाही का. तर तीन चकरा मारल्या त्यांना, दुकानाच उघड.
त्याचे परीक्षा चालू आहे, त्याला पेपरचं टेन्शन नाही, त्याला टेन्शन आलंय फेअरवेलचं. फेअरवेलला काय घालायचं
कवा आहे फेअरवेल तुझा?
म्हणून त्याला कपडे दिले ना काढून मी.
हे पेपर झाले ना मग.
काय बाबा म्हणलं शिवायला कपडे कपडे करतोय तर.
मग त्याला सांग किती दिवसात यायचं? दोन तीन दिवस सांगायचं, दोन तीन दिवसात दे म्हणून.
मग त्याने आता बापाला किती दिला म्हणते कपडे शिवाय टाका, कपडे शिवाय टाका. राहू दे, येईन टाकता, काय करायचं मला, कुठे जायचंय मला.
आता. आता दादा आता दादाचा फेअरवेल आहे ना, मग जाईल लवकर टाकायला का ना आता
हा,
हं.
उद्याच जाईल, लगे आजच जाईल.
आजच
चकरा मारतात, दुकानच बंद आहे पण.
आजच जाणार परत बघा.
नाही, आता असं चाललं काल.
तर गाईज सगळे चहा प्यायला लागलेत बिंदास खायला लागलं.
आता खाल्लं की जातील लगेच.
मी तर वाट बघतोय ब्लॉग. तर आमचं चहा वगैरे झालाय, मम्मी पप्पा गेलेत प्रचाराला, आता मी पण चाललोय, म्हणलं एक चक्कर मारून यावं. तर पायल करते स्वयंपाक, तिचा स्वयंपाक चालू आहे. म्हणलं लवकर आवर आणि लवकर स्वयंपाक करून तो जेवण करून मोकळं, आमची वाट काय अजिबात बघू नकोस असं मी तिला सांगितलेलं रोज, आणि रोज तेच तेच सांगतो त्यामुळं.
अरे तेच करायचे मी पण, आता हे आल्यापासून माझं वेगळं झालंय शेड्यूल. पहिले मी तसेच करायची की नाही, सात वाजता माझं सगळं जेवण रेडी होऊन माझं जेवण आठ पर्यंत व्हायचं. मग हे जेवायचे नऊ वाजता. पहिलं तसंच, आता एक महिना झालं बदललंय. आणि इंजेक्शन एवढं दुखतंय ना, मी तुला काय सांगू, चमका मारतो, मला थांबवत बी नाही आता तर.
आता कर कर आता काय करणार, त्यांना पण प्रचाराला जाणं गरजेचं आहे.
मम्मी म्हणलेली मम्मी म्हणलेली मी भाकरी करण, पण आता मम्मी पण येणार दमून.
हम्म केला असेल तर तिने आता काय करणार त्याला, फक्त तर आठ दिवस फक्त आता काय तर ते पुढच्या पुढच्या तेरा तेरा तारखेपर्यंत प्रचार आहे, फक्त प्रचाराला जाणं.
केला असतं पण दमूनच येणार ना. फ्रेंड्स, माझा स्वयंपाक झालाय करून सगळा आणि आता सगळं झाकून ठेवलंय. किचन पण क्लीन केलंय, भांडी घासली स्वयंपाकाची सगळी. म्हणजे कसं स्वयंपाकाची भांडी घासली की फक्त जेवणाचीच भांडी पडतात, मग ते सोपं जातं, म्हणजे थोडीशीच भांडी असतात त्याच्यामुळं. तर चला आता मी पण वरण भात खाते आणि बसते, कारण की लवकर जेवलो ना मग मला गोळी खायला मग रात्री खूप जास्त उशीर होतो आणि मग प्रतीक चिडचिड करतो, उशिरा गोळी खाल्ली ना मग मला जागं राहावं लागतं, मग तो ओरडतो, लवकर स्वयंपाक करून लवकरच जेवत जा, म्हणजे तू गोळ्या खाल्ल्या की तू मोकळी होती झोपायला लगेच. आणि आता घरात कोणीच नाही, मी एकटी आहे. तर मी घरात एकटीच आहे आता. आणि आता खाली कुलूप लावून वरती जाते बसायला, वरण भात घेऊन जेवते मग आता मस्त. अर्धी आमची मंडळी बसली आहे जेवायला, या जेवायला सगळे. मम्मी पप्पा नाही आले अजून, मम्मी पप्पाला वेळ होणार यायला, म्हणून मग
काय तेरा तारखेपर्यंत तुम्हाला असंच ब्लॉग बघायला भेटणार आहे, प्लीज ऍडजस्ट करा.
हो, कारण की आमची अर्धी फॅमिली घरात असते, अर्धी बाहेर हाय ना.
आणि
तर या जेवायला. माझं जेवण कधीच झालंय मगाशी, आता माझा गोळ्याचा टायमिंग झालाय, मी वरती जाऊन आता गोळ्या खाऊन येणार आहे. तोपर्यंत यांना बघते जेवायला काय लागतंय काय नाही. आली मम्मी, मम्मीचं पण झालंय जेवण, पप्पाचं चाललंय जेवण.
येस
आणि आमच्या
हाय, तर आता बघा मी आले सव्वा दहा वाजता. तुम तुम्हाला ब्लॉगला थोडीशी एंटरटेनमेंट करायला,
हां
<laughs> एंटरटेनमेंट एन
एंटरटेनमेंट एल शिकव ग.
मनोरंजन मम्मी,
मर मनोरंजन,
हा नाही, मला इंग्लिशच बोलायची.
मनोरंजन,
थांब, तू कसं शिकवतोस मला असं का मम्मी कर तसं मम्मी कर.
एंटरटेनमेंट, एंटरटेन एंटरटेनमेंट.
एंटर एंटरटेनमेंट.
<laughs> काय रे सांग रे सोनू.
एंटरटेनमेंट
<laughs> अरे तुम्ही सगळे ढगोळ आहेत रे देवा.
Entertainment Entertainment.
entertainment.
थांब, मला शिकवते ना ती, मग शिकव ग.
सोनू मम्मी एक काम करा, तुम्ही आणि सोनू मनोरंजनच बोला आपलं.
एंटरटेनमर ल
तर आता हे प्रचारावरून जाऊन आलेले आहे.
हे बघ.
तर जेवण वगैरे आम्ही सगळे झालेलं आहे.
हम्म.
तुम्हाला मागे सांगितलं जेवण करताना की तेरा तारखेपर्यंत आम्ही तुम कुणा तुम्हाला कोणालाच कोण कोण भेटणार नाही असं.
आणि आमचे व्लॉग पण असे आहेत ना, तुटकू मुटकू येणार आहेत, <laughs> कारण की आमचा ठिकाणच नाहीये कोणाचा.
हम्म जास्त तुम्हाला जास्त तुम्हाला पाहायला दिसणार ब्लॉगमध्ये तेरा चौदा तारखेपर्यंत.
हा.
त्यानंतर आपल्या रेग्युलर रुटीन चालू होईल, तोपर्यंत तुम्ही ऍडजस्ट करा. आणि आज आम्ही टीटीचं इंजेक्शन घ्यायला गेलो होतो काय तुम्हाला
हो, तर
आणि जे लय दुखतंय.
दाखवलं तिथे गेल्यावर तर ते खूप दुखतं. त्यांना डॉक्टरने ते हातासाठी एक बँडेज पट्टी दिलेली, सांगितली का मध्ये?
पट्टी दिलीये लावायची, तुम्हाला लावताना दाखवते.
नाही सांगितलं ना? त्यासला आपण दाखवू म्हणले गोळ्यावर नाही खायचे, गोळ्यावर आता नको म्हणले, पट्टी ती पट्टी बांध म्हणले. तीन पट्टी सांगितल्या होत्या, त्यातलं एकच पट्टी घेऊन आलोय. फरक पडला तर मग दोन घेऊ.
हम्म. आणि आता हे बघा, पाय बघा माझे, पाय एकदम सुजित कुमार झालेत.
उद्या माझ्या लाडक्या लेकाचा बड्डे.
हा.
लाड केल्या करता का?
हा, तर उद्या म्हणलं
जसे
नाही नाही नाही, लाडका लेक नाही असं म्हणा, आमच्या प्रतीकचा बर्थडे.
प्रचाराला
आता दादू लाडका झालाय तुमचा.
तुमच्या प्रतीक दादाचा बड्डे बस.
हा हा.
हा, तुमच्या प्रतीक दादाचा बड्डे.
बड्डे झालेला असणार पण तोपर्यंत.
हो, पण उद्या आहे ना?
हम्म नाही,
हो, ब्लॉग उद्याच पडणार आहे ना?
परवा परवा.
नाही का? परवा पडणार आहे. सॉरी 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 सॉरी.
पण ठीक आहे, तुम्ही बोलते ते बरोबर आहे, कारण की ह्याच्यानंतरच तो दुसरा व्लॉग पडणार.
हो, पण बरोबर बोलते मी. हे ना एक एक दिवस लेट ब्लॉग टाकतात.
नाही, ह्याच्यानंतरच बर्थडेचा व्लॉग पडणार आहे ना.
कारण एक दिवस लेट का टाकतो काहीच, कारण एडिट करायला वेळ भेटावा मला पुरेसा म्हणून.
एक एक दिवस लेट होतो आपला. हा,
हो.
मी व्यवस्थित एडिट केला, व्यवस्थित तुम्हाला दाखवतो, तुम्हाला बघायला मजा यावी म्हणून कॉमेडी वगैरे.
हम्म.
नाही तर तुम्हाला उचलायचं आणि टाकायचं काय म्हणलं काय त्यात मजा नाही. त्यामुळे मी एक दिवस वेळ मागतो बस.
तर ह्याचा बड्डे सात तारखेला, आम्ही आता बोलतोय सहा तारखेला, त्यामुळे एक दिवस लेट येतो.
सहा तारखेला.
तर हा मम्मीला काय ते बोलायचं होतं जरा.
आणि काकू नेहमीप्रमाणे भाजी निवडत बसली आहे.
पायल
हा, तर उद्या घेईन प्रचाराला सुट्टी माझ्या लेकासाठी.
हो.
आता काहीतरी थोडंसं त्याला करावं. तर बड्डे तर काय आता मी ठरवलंय की आता बस, आता बड्डे बिड्डे आता हे
पायला म्हणलेलं मी
करायचं म्हणजे असं काय नाही का बड्डे करायचा नाही म्हणून बड्डे कराय
एवढं उद्या ठेव.
पप्पा खावा की आता, अहो तुम्ही खावा.
उशीर झालाय त्याच्या आता
फुलं पाणी टाकल्या परत टाव करते चांगली का फेकून.
तर काय म्हणायचं होतं मला, हा काय पायाला मी सकाळीच म्हणलं की हा माझा शेवटचा बड्डे असणार आहे.
बटर गुलाब या. असं नाही म्हणायचं.
कसं नाही म्हणायचं,
मी पण त्याला तेच म्हणलं, असं का बोलतो शेवटचा बर्थडे.
कसं नाही म्हणायचं असं? शेवटचा बड्डे काय पण बोलतो म्हणजे म्हणजे पुढच्या वर्षी
काही पण काही पण बोलायचं का बावळटवानी?
मम्मीने लय भारी ऍक्शन केली काय.
पण बावळटवानी काय पण कसा बोलतोस, अक्कल नसल्यावानी तुला.
काय बोललो, काय बावडून बोललो?
म्हणजे एकटा एकटा शेवटचा बर्थडे, पुढच्या वर्षी
शेवटवानी एकटा एकटा दुखता पण म्हणायचं नाही.
हम्म.
आता मी म्हातारी झाले, माझा बर्थडे करते ना तुम्ही?
हम्म. कधी केलाय?
करताय ना? आता तुम्हाला तारीख माहित झाल्यापासून.
नाही केला, नाही करायचा, नाही केला,
हा,
करतो.
नाही केला.
तसा बर्थडे नाही केला तरी आपण छोटासा केक आणून कापू. लय मोठा नाही केला तर विश करू, तुला ववळू, एवढं तर करू शकतोस ना तुझ्या बर्थडेच्या दिवशी.
खाल्लं ना शिव्या, बरं झालं, असंच पाहिजे.
तर गाईज हा माझा
दादू पप्पाला पाणी आण.
मोठा.
छोटा बड्डे, मोठा शेवटचा बड्डे बस का, कारण पुढच्या वर्षी
हा.
हा नाही होत आहे, तू पुढच्या वर्षी पुढच्या वर्षी बघू.
हा, पहिलं तू ह्या वर्षीच बघ.
एवढं काय ते सांगायचंय? या वर्षीच बोल, उद्याच बोल ना.
कारण पुढच्या वर्षी पण माझा बड्डे येणार आहे गाईज, म्हणून यावेळेस आम्ही छोटा बड्डे करणार आहे,
हा मग ते बघणार सगळ्यांना माहिती आहे सगळ्यांना, त्यात काय एवढं विषय सांगण्याचं काय?
कारण पुढच्या वर्षी पण बड्डे येणार आहे.
खाल्ला ना शिव्या, असंच पाहिजे तुला.
मग काय तर
बोलायचं त्याला सुमारच नाही, दिलंय तोंड देवानी, त्यानेच तर बोलत बसायचं.
तुझ्या कुठे ठेवलं पावडर?
पुढचं नाही चितायचं, पुढं काय होणार आहे ती पुढचं पुढं बघायचं.
कोण बोलतोय कोण बोलतोय?
उद्या तर आहे माझ्या सोनूचा बर्थडे, तर लय मोठे करत होतो, छोटा करणार. छोटा करणार म्हणजे काय, आता आम्ही घरात आहे सहा माणसं, सहा माणसांचं जेवण जरा थोडंसं वेगळं, जे त्याला आवडतं ते वे आवड आवडीचं जेवण करणार आणि छोटासा एवढा एवढा आपला केक काढून कापणार, झालं.
केक नको वाटतंय मला केक वगैरे कट करायला, आपलं नॉर्मल जेवण वगैरे करू.
ठीक आहे, तू नको कापू, आम्ही कापतो.
हो. आता कसं माहितीये का, ते
हो काढून ठेवा.
काढून ठेवा टोपल्यात.
एक ट्रेनिंगच आले बर्थडे करणं, तर काय एवढा
काय आले?
ट्रेनिंग ट्रेनिंग नाही, ट्रेंड.
बर्थडे ट्रेंड.
पण ट्रेंड नाही, बड्डे तर सगळेच करतात की. हा,
हम्म?
मग आता म्हातारीची म्हातारी सुद्धा बर्थडे करायला लागले.
बड्डे तर सगळेच. अहो आता इथं बघा, लेकरू जन्मल्यापासून दाखव, हात दाखव तुझा, भाजलेला दाखव ना हात.
हे दुकान कुठे आहे का जरा पाहिजे काय?
बघा, हे बघा गाईज, हे बघा कसं भाजून टाकले, बघितलं
भाजलं कशाने? काय ते दूध पण भाजलं का?
ती मशीन भाजली ती खालची
कशाने
काल मग.
पळी फोड पण आलं का त्याला?
आणि त्याला अजिबात फोडू नको.
कशाने भाजले?
अरे ती मशीन भाजली गोल कप कप हे करायची.
काल काच लागली आणि आज त्याला मशीन ती भाजली.
आता उद्या काय
आता उद्या टीटीचं इंजेक्शन सांगितलंय त्या मॅडमला मी.
बड्डे दिवशी
हो उद्याच घ्यायचं, आजच देणार होते पण उशीर झालता म्हणून मी तर मागच लागले होते आजच द्या म्हणून, पण ते म्हणले उद्या सकाळी येऊन घेऊन जावा, उद्या घ्यायचंच तू. त्या दिवशी पण त्याला पत्रा कापला होता माहिती ना, त्याच्यानंतर पण नाही घेतलं. सहा महिन्याने घ्यायचं असतं ते इंजेक्शन टीटीचं.
सहा महिन्याच्या आत रे.
सहा सहा महिन्याने घ्यायचं असतं, वर्षातून दोन इंजेक्शन घ्यायचे असतात. कुणाला पण विचार आहे ना हो?
घ्यायचे असतात पण एवढं पण काही नाही लागत त्याला, एवढं असं थोडंसं किरकोळ कारकोळ लागतं.
काय त्या दिवशी पत्रा कसं कापलेला बघितलं नाही तुम्ही?
एवढं काय आतमध्ये नव्हतं गेलं, पण आपलं
त्या दिवशी ना ते लय वर्ष आलं त्याला, दिवस झालं गेले.
लय वर्ष झालं, आता
सेफ्टीचं इंजेक्शन
अरे गेले
तीन चार महिने झाले.
सेफ्टीसाठी घेऊ दे, बाकी काय नाही.
या सीझनला आहे का दुकान चालू? तर चला आता आम्ही जातो वरती.
चला गाईज, लय आता लय वेळ झाला आता.
तर तुम्ही वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद तुम्हाला.
गोळी खायची मला,
हा
गोळी खायची आहे.
आज अगोदर धन्यवाद मा मा
हा मग आता आतापर्यंत कमेंट केलं असेल ना, कमेंट केलं असेल ना, कारण कालच्या ब्लॉगला पण कमेंट केलं ॲडव्हान्स म्हणून, आणि तर आजच्या ब्लॉगला पण केलं असेल तर धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
नाही, ह्या ब्लॉग मध्ये कमेंट केला असेल ना. गाईज आता वरती येऊन बसलो, दूध वगैरे पिलं मी.
वरती आले आम्ही.
ही पट्टी दिली डॉक्टरांनी, ही लावतोय आता प्रतीक.
अशी लावायची, अशी लावायची, अशी लावायची.
थांब एक मिनटं, मी तुला हां हां तशीच लाव.
कुठून दुखते नेमकी दीप? दुखती कुठं ती?
थांबा, हे पकड कॅमेरा. हा हा तिथंच हात लावला, तिथं तिथं, हे बघ इथं इथं दुखतंय सगळं असं. का दुखतंय पण जाऊन दे, त्या पट्टीने राहिलं पाहिजे बघ.
ते बाईने काय सांगितलं, Pregnancy मध्ये असं होतं म्हणले ती, कोणाचं कोबा जातो, कोणाचं काय होतं.
हा ते तर आहे. मम्मीने पण बघितले मग अशी पाय, मम्मी म्हणली पाय लय सुजले, हात तर सुजले सुजले काय, पाय पण लय सुजले. ते बघा, तुम्हाला खोटं वाटून, हे बघा, हे माझे पाय असे नव्हते पहिले.
माझ्या मम्मीला संध्याकाळची पण ड्युटी करायला लागणार आहे आता ह्यानंतर, Pregnancy नंतर, सॉरी प्रेग्नन्सी म्हणते, प्रचारानंतर.
करावं लागणारच आहे, कारण उभं नाही राहत मला. मगाशी मी पप्पाला पप्पाला जबरदस्ती बांगडा मगाशी तळून दिला, कारण मम्मी लय दमली होती.
पोट पोटामुळे पूर्ण जागा पण पुरत नाही आता.
मला इच्छाच नव्हती अजिबात करायची, पण मग म्हटली प्लीज कर तू आता, म्हणून मी बांगडा तळून दिला पप्पाला, कारण पप्पाला शापू नाही आवडत म्हणून.
चला आता लावतो मी ते, लावल्यावर दाखवतो तुम्हाला, लावल्यावर दाखवतो डायरेक्ट.
घ्या आता पट्टी लावते, दे मी आपण दोघं लावू मिळून. फ्रेंड्स, आता ही पट्टी लावली मी, बघू आता ह्याचा काय रिझल्ट आहे. माझा हात सकाळपर्यंत राहतोय का का नाही राहते <laughs> तर ते सकाळी तुम्हाला सांगाल. आता मी आता तर लावली रात्री. चला आता भेटूयात आपण उद्या नवीन ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग मी इथं सेंड करते. ब्लॉग कसा वाटला लाईक कमेंट शेअर करून नक्की नक्की सांगा. आणि माझं ते टीटीचं इंजेक्शन खूप जास्त दुखते आज, मला एकच कुशीवर झोपावं लागणार आहे. आता हे हे हात आणि हे कमर कामातूनच गेलेत. Bye bye.